ओ रत्नाबाई, आज माल नव्हता प्यायचा, बाहेर काढायचा होता.
तुझ्या एकट्याच काढायचा आहे का दोघांचा?
<laughs> दोघांचा पण काढायचा आहे.
इकडं समोर वडा आहे, जाऊन थांबा.
भाजीला मटण घेऊन येतो.
मामा, जरा हाडका आणतो का मटण? नळ्या नुळ्या.
होय होय, बकऱ्याची अंडी बी आणतो की.
अहो, लेकराला तरी नीट बोलत जा. सारखं तोंडात दाणा ठेवल्यासारखं काय बोलता?
ए माय घाले, मला लागली का शिकवायला? आधी तुझे डोंगर घे झाकून.
गोरं होण्यासाठी लय काय काय केलं हो. क्रीम लावली, पावडर लावली, साबण लावली, फेअर लावली बी लावली, पण काय करावं, काहीच झालं नाही. मग शेवटी आयफोन घेतला. काढ फोटो, लाव फिल्टर, पांढरं शिपट.
पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा.
धैर्य, लक्ष कुठे आहे?
तुमच्याकडे मॅडम. तुम्ही असता दुसरीकडे कुठे माझं लक्ष जाईल?
इथलं शिक्षण इंग्रजीत आहे आणि त्यात तुमचे इंग्रजीचे वांदे.
तुमच्याकडनं इंग्रजी काय, फ्रेंच बी शिकायला.
ढुंग्या धैर्य, what's going on?
मराठीत सांगा की.
आपलं शिक्षण इंग्रजीत आहे, विसरू नका.
हो मॅडम, इंग्रजी फक्त भाषा आहे, ज्ञान नाही, हे बी विसरू नका.
Got it bro.
यॉप.
12वीला जरा सिरियसली घ्या.
हे तर पहिलीचा फक्त नाही, 12वीला काय सिरियसली घेणार?
12वी तुमच्या आयुष्यातील खूप महत्वाचा टप्पा आहे करिअरची.
बेल झाली मॅडम, चला चला, जेवढा पगार तेवढा लेक्चर.
बस, किती वाट पाहायला लावताय त्यांना? आतुर झाले असतील दोघं. आम्ही बोलवणार ग जीजूंना. नीट बघ, जीजू येत आहे आता. म्हणजे असं दाखव की पहिल्यांदाच करते.
मी तिच्या गल्लीतून 100 चक्रा मारल्या, पण तिला 7 फेरे मारून दुसरंच कोणतरी घेऊन गेले. ते कस झालंय, चिमणी माझी उडून गेली.
अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
लग्न कर ना माझं.
ऐक ना.
काय?
एकदा स्टॅमिना बघावं लागेल मला.
कोणाचा?
तुझा.
माझा स्टॅमिना?
हा.
आपला स्टॅमिना लय खतरनाक आहे. स्टॅमिना माहित नाही आपला. किती स्टॅमिना पाहिला मग?
हा, लग्नाच्या अगोदर तर मला स्टॅमिना बघावाच लागेल तुझा.
चल तुला नाही तो ऊसात मी खालून वरून नाही पिवळी केली ना तिथून पुढे आता स्टॅमिना लय खतरनाक आहे. स्टॅमिना लय खतरनाक आहे.
गाणं माझं ओरिजिनल आहे. माझी रील प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये वाजणार. आत्ता वेळ खराब आहे म्हणून काय झालं, या पट्ट्याचं नाव परत एकदा गाजणार. #OriginalYou.
हा.
तुला ते आठवतं का ग? मी तुमच्याकडे आलो, मामा मला काय म्हणायचा, ओ जावई बापू, आणि मी हळूच लाजायचो. मामीच आठवतं, मामीच. मामी काय म्हणायची, ओ जावई बापू, कोणती पोरगी करणार, बारकी का मोठी? मी हळूच तुझ्याकडे बघायचो. आता मामीने विचारू दे की, सांगतो बरोबर.
काय सांगतो?
कोणती पोरगी पाहिजे ते.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं
बरं ऐका ना सर, काहीतरी सांगायचं होतं.
बोला ना.
तुम्ही ना आज एकदम रापचिक दिसताय.
काहीतरीच काय बोलताय तुम्ही?
अहो खरं बोलते मी, कोणालाही विचारा. ए इकडे रे.
हो नाही नाही नाही, हो तुम्हाला काय वेड लागलाय का हो?
अहो मला वेड नाही लागलाय, पण तुम्ही मला वेड लावलंय.
हो तुम्हाला असं बोलायला काही वाटत नाही का हो?
नाही, मज्जा वाटते, मज्जा वाटते, मज्जा वाटते, मज्जा वाटते.
गण्या, अरे आम्ही ठरवलं होतं इतक्यात कोणाला सांगायचं नाही, पण तुला सांगणार होते मी, तुला खरंच सांगणार होते. तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना.
अगं पण शेतात
आता तुला तर माहिती आहे ना, आपल्या गावात एक पण लवट कोण नाही. कुठं जाणार आम्ही तूच सांग.
अगं पण आमच्याच शेतात.
आता तुझं नाही तर कोणाच्या शेतात जायचं मी गण्या? तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना. हक्कानं गेले नाही का आवडलं तुला? सांग मग तसं क्लिअरली. उद्यापासून आवडून पण बघणार नाही तुझ्या शेताकडं.
मी नाही तसं कुठे म्हणलो मी?
तू म्हणणार पण नाही, माहितीये मला, तू माझा बेस्ट फ्रेंड आहे.
बाकी आता किती वेळा best friend best friend best friend करते कानिसलं माझं.
म्हणजे तू बघ, तू अशी एका बाजूला अशी आडवी, हा? आणि हे बघ हे लॉलीपॉप, कळलं ना तुला? हं? आणि हे बघ हे बनाना स्प्लिट, म्हणजे तुझी एक तंगडी अशी, हा? हे बघ हे टेबल टॉप, म्हणजे तुझ्या दोन्ही तंगड्या अशा माझ्या खांद्यावर.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हा? आणि हे बघ हे लोटस, लोटस म्हणजे असं आपल्या दोघांचं असं कमळ, हा?
प्यारी समझ गई.
ही डॉगी डॉगी माझी सगळ्यात सगळ्यात आवडते, सगळ्यात आवडती. आणि बघ ही शेवटची म्हणजे खाली डोकं वर पाय, यात पण सॉलिड मजा येते हा. तू मला सांग आपण कुठून सुरुवात करायची, फक्त तू सांग हा. हे आणि टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याकडे सॉलिड कलेक्शन आहे. 4 टीव्हीच्या 3 ड्राईव्ह एकदम फुल आहेत आपल्याकडे.
समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना?